भारतातील वाढती बेरोजगारी, वर्षागणिक वाढत जाणारे पदवीधर, किंचितशी मंदावलेली अर्थव्यवस्था, डॉलरच्या तुलनेमध्ये रोज नीचांक गाठणारा रुपया, सोन्याचे वाढलेले दर याने भारत सरकार आणि सर्वसामान्य नागरिक सर्वजण परेशान आहेत. सरकारकडून आणि आपल्या मध्यवर्ती बँकेकडून अर्थात आरबीआय कडून शक्य ते सर्व प्रयत्न केले जात आहेत या सर्व गोष्टी सावरण्यासाठी. आता या प्रयत्नांमध्ये अजून एका निर्णयाची भर पडलेली आहे. राज्यातील म्हणजे महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीची गावं वगळता अन्य ठिकाणी कामगारांचं किमान वेतन वाढवण्यात येणार असून या संदर्भातली अधिसूचना कामगार विभागानं जारी केलेली आहे. त्याच्यावरती येत्या दोन महिन्यामध्ये हरकती व सूचना मागवण्यात आलेल्या आहेत. आता सरकारचा हा महत्त्वपूर्ण निर्णय असा आहे की याच्यामुळं मोठ्या शहरांमध्ये किमान वेतनामध्ये वाढ होऊन ते तीस हजार पाचशे वीस रुपये इतकं किमान होऊ शकतं. आता काय आहे संपूर्ण विषय ते समजून घेऊयात. हा वेतन नियम कधीपासून आणि कोणाला लागू होईल ते सुद्धा आपण बघूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागील वर्षी सप्टेंबरमध्ये अर्थात केंद्र सरकारनं अकुशल मजुरांच्या किमान वेतनामध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय घेतला होता. मजुरांचं जीवनमान उंचावण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं सरकारकडून सांगण्यात आलेलं होतं. तेव्हा केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयानुसार किमान वेतन दरांमध्ये बदल करण्यात आला. मग स्वच्छता कामगार, हमाल म्हणून काम करणाऱ्या अकुशल क्षेत्रातील अ श्रेणीतील किमान वेतन दर जो आहे तो सातशे त्र्याऐंशी रुपये प्रतिदिन झाला, ज्याच्यामुळे या मजुरांना वीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये इतका पगार मिळू लागला. अर्धकुशल मजुरांसाठी किमान वेतन दर हा प्रतिदिन आठशे अडुसष्ट रुपये इतका करण्यात आला, जे सेमी स्किल्ड असतात त्यांच्यासाठी, त्याच्यामुळे त्यांना दर महिन्याला बावीस हजार पाचशे अडुसष्ट रुपये मिळू लागले. यासोबतच कुशल कामगारांबद्दल म्हणजे लिपिक किंवा विनाशस्त्र सुरक्षा रक्षक गार्ड यांच्यासाठी किमान वेतन दर प्रतिदिन नऊशे चोपन्न रुपये केला गेला, त्याच्यामुळे त्यांना महिन्याला चोवीस हजार आठशे चार रुपये मिळू लागले. तर उच्च कुशल कामगारांचा किमान वेतन दर हा प्रति एक हजार पस्तीस रुपये करण्यात आला, त्यांना महिन्याला सव्वीस हजार नऊशे दहा रुपये मिळू लागले. आता केंद्र सरकारनं एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून हा नवीन किमान वेतन दर लागू केला आणि कामगारांना एप्रिल दोन हजार चोवीस पासूनची थकीत रक्कम दिली जाईल हे सुद्धा सरकारनं स्पष्ट केलं. सरकारचं धोरण अगदी स्पष्ट होतं, कामगारांच्या हातामध्ये दोन पैसे जर का आले तर अर्थातच हाच पैसा अर्थव्यवस्थेमध्ये येईल, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, हा सरकारचा यामागचा हेतू होता. आता हे झालं केंद्राचं. महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंधरा पासून या अशा प्रकारच्या वेतनामध्ये बदल केला गेलेला नव्हता. दर पाच वर्षांनी राज्य सरकार कामगारांसाठी किमान वेतन दर निश्चित करत असतं, पण दोन हजार पंधरा पासून हे दर बदललेले नव्हते आणि आता दहा वर्षांनी या संदर्भातली अधिसूचना काढण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हे दर बदलले जाऊ शकतात. पण केंद्र सरकारने जो निर्णय घेतला तो मागच्या वर्षी घेतलेला होता, राज्य सरकार या वर्षी घेते. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील ग्रामपंचायतीची गावं वगळता अन्य ठिकाणी कामगारांचं किमान वेतन वाढवण्यात येणार असून त्यासंबंधीची अधिसूचना आता जारी करण्यात आलेली आहे.
कुशल म्हणजे स्किल्ड, अर्धकुशल म्हणजे सेमी स्किल्ड आणि अकुशल जे आहेत अनस्किल्ड अशा तीन वर्गवारीसाठी वेगवेगळं किमान वेतन निश्चित करण्यात येणार आहे. तसंच वेतन ठरवताना शहराची वर्गवारी जी आहे ती परिमंडळ एक, परिमंडळ दोन, परिमंडळ तीन अशा पद्धतीने केली जाणार आहे. परिमंडळ एक मध्ये राज्यातील सर्व अ आणि ब वर्गातील महानगरपालिका आणि नगरपालिकांचा समावेश असणार आहे. परिमंडळ दोन मध्ये क आणि ड वर्ग महापालिका, नगरपालिका आणि नगर परिषदांचा समावेश असणार आहे. परिमंडळ तीन मध्ये परिमंडळ एक आणि परिमंडळ दोन वगळून उर्वरित सर्व क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा समावेश असणार आहे. गेल्या काही वर्षातील जीवनमानामध्ये झालेला बदल, वाढलेले खर्च हे लक्षात घेता किमान वेतनामध्ये ही वाढ केली जाणार आहे आणि गेल्या काही वर्षांपासून सातत्याने या संदर्भात मागणी केली जात होती. आता हे जे वेतनामध्ये वाढ केली जाणार आहे या संदर्भातलं कॅल्क्युलेशन फार इंटरेस्टिंग आहे बघा. खूप साऱ्या वर्तमानपत्रातून या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. तर रोजंदारीवरती जे आहेत म्हणजे कंत्राटी किंवा बांधकाम क्षेत्रातील काम करणारे जे कामगार आहेत त्यांना दिल्या जाणाऱ्या किमान मजुरीचे दर त्यांच्या संबंधित श्रेणीनुसार म्हणजे वर्ग जो आहे त्याच्यानुसार निश्चित केले जाणार आहेत. प्रत्येक कामगाराच्या श्रेणीसाठी मासिक मजुरीचा दर हा ठरवलेला असतो. आता त्या मासिक दराला सव्वीसने भागलं जाणार आहे, कारण महिन्याला साधारणपणे सव्वीस दिवस काम केलं जातं आणि त्याच्यावरून दैनिक मजुरीचा दर काढला जाणार आहे. उदाहरणार्थ जर का एखाद्या श्रेणीसाठी मासिक किमान वेतन हे पंधरा हजार रुपये असेल तर पंधरा हजार रुपयाला सव्वीसने भागायचं म्हणजे आकडा येईल पाचशे शहात्तर पॉईंट नऊ दोन असा काहीतरी. मग त्याला पूर्णांकामध्ये कन्वर्ट करायचं, ते पाचशे सत्याहत्तर रुपये होतील. मग पाचशे सत्याहत्तर रुपये प्रति दिवस असं ते होणार आहे. अर्धवेळ काम करणाऱ्या कामगारांना प्रति तास किमान वेतन ठरवण्यासाठी पुढील पद्धत ही वापरण्यात येणार आहे. संबंधित वर्गवारीचे रोजंदारी किमान वेतन जे आहे ते आठ तासांच्या पूर्ण दिवसासाठी असलेलं वेतन ह्याच्यामध्ये घेतलं जाईल. त्या रकमेला आठ तासांनी भाग दिला जाईल, म्हणजेच एका तासासाठीचं वेतन निश्चित केलं जाईल. त्याच्यामध्ये पंधरा टक्क्यांची वाढ केली जाते आणि मिळालेली अंतिम रक्कम जी आहे ती सुद्धा परत एकदा पूर्णांकामध्ये घेत परावर्तित केली जाते. असा हा सध्याचा प्रस्ताव आहे. अजून काही कोणत्या तारखेपासून याची अंमलबजावणी केली जाणार असं काही पुढं आलेलं नाही. महाराष्ट्रातील कामगार विभागानं या संदर्भात अधिसूचना प्रकाशित केलेली आहे. पुढील दोन महिन्यामध्ये हरकती मागवलेल्या आहेत, सूचना मागवलेल्या आहेत. सर्व सूचनांचं हरकतींचं स्वागत केलं जाणार आहे. मोठ्या शहरांमध्ये आता जो हा निर्णय घेतला जाईल त्याच्यानुसार तीस हजार पाचशे वीस रुपये असं किमान वेतन दिलं जाऊ शकतं. विविध श्रेणींसाठी वेगवेगळं किमान वेतन निश्चित केलं जाऊ शकतं. ग्रामपंचायतीमधली गावं वगळण्यात येणार आहेत. राज्यातील मोठ्या शहरांमध्ये काम करणाऱ्या कामगारांना या निर्णयाचा निश्चितपणे फायदा होईल आणि पुढील दोन महिन्यामध्ये हरकती आणि सूचना प्राप्त झाल्यानंतर अंतिम आदेश जारी केला जाईल. आता जर का गेल्या काही काळातील आपण निर्णय बघितले, केंद्र सरकारचे असू द्या किंवा राज्य सरकारचे असू द्या, म्हणजे उदाहरणार्थ आपण असं बघूयात, वेतन आयोग केंद्र सरकारने लागू केला, राज्य सरकारमध्ये वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात चर्चा सुरू आहे. आता वेतन आयोग लागू केला, ह्याच्यातून काय होणार आहे, तर वेतन आयोग लागू केल्यानंतर पैसा मार्केटमध्ये पोर केला जाणार आहे आणि अल्टिमेटली तो परत एकदा सगळीकडे फिरणार आहे, अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. अशाच पद्धतीने कॅश रिझर्व्ह रेशो जो आहे याच्यामध्ये सुद्धा त्यांनी मधल्या काळामध्ये कपात केली होती, काही बेसिस पॉईंटची कपात केली होती. परत मार्केटमध्ये पैसा येणार आहे, सर्वसामान्यांना याचा फायदा होणार आहे. इन्कम टॅक्समध्ये सुद्धा रिलीफ दिलेला आहे, साडेबारा लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त केलेलं आहे. अतिरिक्त पैसा सर्वसामान्यांच्या हातामध्ये कसा राहील यासाठी सरकारकडून प्रयत्न केला जातोय आणि आता हा नवीन निर्णय महाराष्ट्र सरकारकडून घेतला गेलेला आहे. केंद्र सरकार असू द्या किंवा राज्य सरकार असू द्या, या सगळ्यांकडून हे जे अशा पद्धतीचे निर्णय घेतले जात आहेत, हे निर्णय ह्याच्यासाठी घेतले जात आहेत की दोन पैसे सर्वसामान्य नागरिकांच्या हातामध्ये असायला पाहिजेत आणि हे पैसे त्यांनी खर्च करण्यासाठी वापरले पाहिजेत किंवा सेव्हिंगसाठी वापरले पाहिजेत आणि अल्टिमेटली हा पैसा जो आहे तो अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी वापरला गेला पाहिजे. आता येणाऱ्या काळामध्ये समजेलच की कधी याची अंमलबजावणी होते ते, पण निश्चितपणे हा निर्णय जो आहे या कामगारांसाठी आ, स्वागतार्ह निर्णय आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.